टाटा indigo.
Tata indigo.
हां,
काय सांगता कंडिशन बद्दल?
हे गाडी दोन हजार दहाची गाडी आहे. ॲक्सिडेंट नाही आहे, ओरिजिनल गाडी आहे. थोडा नॉर्मल टचअप टुचअप आहे.
टचअप टुचअप बाकी. काय डिटेल राहणार आहे?
एक लाख वीस हजार रुपये म्हणून लागले, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
Owner, insurance, kilometre?
Kilometre आहे त्याच्या ऐंशी ऐंशी चाललेली आहे.
Owner
और ऑनर जो आहे तो सेकंड आहे.
ऑफर काय दिला?
एक लाख वीस हजार रुपये
एक लाख वीस हजार. कमी होईल
कमी होईल त्याच्यामध्ये.
समोर आता.
हां, समोर समोर बस.
नेक्स्ट सँट्रो.
नाही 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 हे
बीट आहे की?
शोरलेट बीट
काय कंडिशन वगैरे?
गाडी कंडिशनमध्ये आहे. सी एन जी पेट्रोल आहे. दोन हजार अकराची गाडी आहे. थर्ड ऑनर गाडी आहे. इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे. एक लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे त्याचा.
एक लाख चाळीस हजार. दोन हजार
हां, सी एन जी पेट्रोल अकराची गाडी आहे.
C N G.
C N G petrol.
वा रे वा. Tyre condition?
Mag wheel आहे गाडीला. सेवन्टी पर्सेंट टायर आहे गाडीला.
ऑफर काय सांगितलं होतं?
एक लाख चाळीस हजार रुपये. हे फर्स्ट ऑनर आहे.
कोणती गाडी आहे?
Alto दोन हजार दहाची गाडी आहे. एक पंचवीस म्हणू लागले, कमी जास्ती करून देऊ. थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे त्याचा.
एक लाख.
पंचवीस हजार रुपये.
ऑनर?
फर्स्ट ऑनर आहे.
फर्स्ट गाडीची कंडिशन वगैरे?
गाडी कंडिशनमध्ये हो, थोडा टचअप टुचअप आहे, बानाट बिनाट, बाकी ओरिजिनल गाडी आहे.
हो.
डिझायर, स्विफ्ट डिझायर अकराची आहे.
अकरा.
हां, फर्स्ट ऑनर आहे.
फर्स्ट ओनर गाडी की?
फर्स्ट ऑनर गाडी आहे.
किती आहे model?
V D I model आहे. साडेतीन लाख रुपये म्हणून लागले, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
Owner, kilometre?
First owner आहे. अरे एक लाख तीस हजार गाडी चाललेली आहे.
एक लाख तीस हजार. फर्स्ट ओनर गाडी.
हां, फर्स्ट ऑनर गाडी आहे.
दोन हजार.
अकराची,
इन्शुरन्स वगैरे?
थर्ड पार्टी आहे.
नेक्स्ट. रेनॉल्ट.
रिनॉल्ट हे दहाची गाडी आहे.
रेनॉल्टची कोणती?
लोगन.
Logan Logan
काय सांगता कंडिशन बद्दल?
C N G petrol आहे.
C N G petrol, कंपनी फिटेड आहे का?
हां, कंपनी फिटेड आहे. दहाची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे और टॉप एंड मॉडल मॅगव्हील आहे. गाडी कंडिशनमध्ये आहे.
दोन हजार
दहाची.
ऑनर?
ऑनर सेकंड आहे.
ऑफर?
ऑफर आहे एक लाख तीस हजारचा, कमी जास्ती करून देऊ.
ही कोणती आहे? I ten.
I ten दोन हजार अकराची गाडी आहे.
दोन हजार अकरा.
अकराची गाडी आहे.
काय डिटेल?
दोन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे गाडीच्या. गाडी कमी चाललेली आहे, ओरिजिनल गाडी आहे.
Kilometre, owner?
सेकंड ओनर आहे और किलोमीटर झालेलं आहे सेवन्टी फाय.
Next, Tavera.
हे टवेरा दोन हजार दहाची अकराव्या महिन्याची गाडी आहे.
दोन हजार अकरा.
दोन हजार फर्स्ट ओनर आहे गाडी. फर्स्ट ओनर आहे. A C, power steering, power window आहे. सगळे पेपर क्लिअर आहे गाडीचे.
ऑनर?
फर्स्ट ओनर आहे.
इन्शुरन्स वगैरे?
चालू आहे. Third party.
Tyre condition?
Fifty percent आहे, नाही, एटी पर्सेंट आहे टायर.
काय दिलं ऑफर?
एक दोन लाख साठ हजार रुपयाचे ऑफर देऊ लागले, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
दोन लाख कमी होऊन जाईल.
साठ हजार रुपये कमी होऊन जाईल त्याच्यामध्ये.
Next,
Innova,
Toyota Innova.
Toyota Innova हे दहाची गाडी आहे.
Tyre condition?
नवीन टायर आहे गाडीला.
Owner?
Owner आहे, फर्स्ट ओनर आहे. दोन चाबी आहे गाडीची और एक अठ्ठावन्न चाललेली आहे गाडी. पाच लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
Next,
हे नऊची गाडी आहे, इंडिगो सी एस.
Indigo C S.
हां, एक लाख तीस हजार रुपये म्हणून लागले, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
काय डिटेल आहे? एक लाख तीस हजार.
हां, समोर समोर कमोर.
समोर समोर कमी होऊन जाईल. नेक्स्ट,
ही गाडी इंडिगो सी एस आठची आहे. आर आर अठ्ठावीसपर्यंत आर आर आहे. इन्शुरन्स आहे, फर्स्ट ओनर आहे. एक लाख रुपये म्हणून लागले, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
कमी.
हां,
नेक्स्ट.
नाही,
काय सांगता?
हे वॅगनार फर्स्ट ओनर आहे. अठ्ठावन्न हजार किलोमीटर, बेचाळीस गाडी चाललेली आहे. साडेतीन लाख रुपयाचा ऑफर आहे. दोन चाबी आहे. फर्स्ट ओनर आहे गाडीचे. ए सी, पॉवर स्टिअरिंग सगळे क्लिअर गाडी, ओरिजिनल गाडी आहे.
एकदम गाडी टाकाटक कंडिशन.
गाडी टन एक रुपयाचे काम नाही आहे गाडीमध्ये. जरा गाडी खोलो.
भाऊ, अपकमिंग स्टॉक कोणता राहणार आहे आपल्याकडे? आता येणाऱ्या गाड्या कोणकोणत्या गाड्या राहणार आहे?
आता येणार आहे, येणार आहे. आता ए एर्टिका है, एर्टिका है,
अर्टिगा वगैरे भेटेल का तुमच्याकडं? Swift, Swift Dzire लेटेस्टमध्ये.
Swift Dzire है, स्विफ्ट है.
गाडी छान आहे एकदम.
हा गाडी कंडिशनमध्ये आहे. सी बेचाळीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. दोन च- चाबी आहे गाडीची.
लोन होतं की याच्यावर?
लोन होतं ना.
किती भरावं लागेल?
गाडीचा साडेतीन लाखचा ऑफर आहे. तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत तर दोन ढाई लाख रुपये लोन होऊन जातं गाडीवर.
दोन अडीच लाख.
हां,
म्हणजे समोरच्याला किती द्यायचे?
हे समजा तुम्ही लाख रुपये धरून चाला आसपास.
लाखच्या आसपास. भाऊ, आपला ॲड्रेस शेअर करा.
नील कार बाजार, आझाद कॉलेजचे समोर,
औरंगाबाद.
औरंगाबाद.
तुमचा phone number?
Nine five nine five triple five seven eight six हे माझा नंबर आहे.
हा तुमचा नंबर आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.